माणूस आपल्यासाठी घेऊन आलोय 370चा 1 RK room. वर सिलिंग केले फुल, 4 स्पॉट लाईट, फॅन, हॉल आहे. ही हॉलची बाल्कनी, स्लायडिंग. हे आहे बाथरूम. बाथरूम पण खूप मोठा आहे. तुमचं ॲडिशनल ड्रम पण एक बसू शकतो. प्लस वर पाणी टाकी पण आपण लावून देतो. आणि इंडियन टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट. फायबरचे दरवाजे आहे. जसे किचन आहे मार्बलचं, मार्बल किचन, हाफ स्टाईल लावून दिले आपण किचनला. आणि उजेड पण आहे या रूमला. या रूमची किंमत कमीत कमी 11 लाख रुपये कॅश किंमत आहे. लोनवर केला तर तुम्हाला तो रूम 13.25 लाखाला पडतो कॅश लोनवर. 4 लाख डाऊन पेमेंट, बाकीचा 5 वर्षाची सुलभ हप्ता. माणूस आपल्यासाठी छोट्या पॅकमध्ये 1 BHK room घेऊन आलोय. छोटा पॅक बडा धमाका. हॉल आहे, हॉलची बाल्कनी आहे. एक फॅन आपण लावून दोन, 4 स्पॉट लाईट, LED light. आणि हे आहे आपलं किचन. किचन हे मार्बलचं आहे, टाईल लावले. इथे स्लायडिंग आहे मध्ये, इथे स्लायडिंग आहे. हे आहे बाथरूम. बाथरूम खूप मोठं आहे. बाथरूम फुल स्टाईल आहे, खूप मोठं आहे, स्पेस भरपूर आहे. हे इंडियन टॉयलेट. वर पाणी टाकी आपण लावून देऊ तुम्हाला. आणि हा छोटा बेडरूम आहे. बेडरूम 440चा एरिया आहे. 440 मध्ये आपल्याला 1 BHK room आपण बनवून दिला आहे. लाईटची पण काही गरज नाही, दिवसभर 7 वाजेपर्यंत लाईटची अजिबात गरज नाही, दिवसभर उजेड आहे. हा रूम तुम्हाला कॅशवर तुम्हाला 13 लाखाला पडतो आणि लोनवर तुम्हाला हा रूम 15 लाखाला किंवा 15.5 लाखाला पडतो. 5 दिवसासाठी सुलभ हप्ता. आणि
नाही.
पॅसेज आहे, पॅसेज पण फुल फुल स्पेस आहे. लाद्या पण एकदम चांगले आहेत. एवढा स्पेस तुम्हाला कुठल्याच बिल्डिंगमध्ये कधी भेटणार नाही. प्लस ही लिफ्ट पण आहे. आपल्या बिल्डिंग 7 माळ्याची असल्यास आपण लिफ्ट लावून देतो कंपनी मध्ये. गाड्या आहेत पहिल्या माळ्यावर. हे तुम्हाला पाहिजे असेल तर आपण कमी रेटमध्ये पण देऊ शकतो. 4000 पर स्क्वेअर फूट रेट चालू आहे. पूर्ण आपले गाड्या फ्रंटला. तुम्हाला समोरच स्कूल आहे, 10वीपर्यंत इंग्लिश मिडियम स्कूल आहे. तिथे रोड पण कॉन्क्रीटीकरण आहे, स्कूल पण आहे. तुम्हाला क्लाससाठी किंवा टेलरिंगसाठी काय कसं करायचं असेल तर तुम्ही शॉप पण घेऊ शकता, कमी रेटमध्ये आहे.